ग्रामपंचायतच्या परमिशन घेऊन बांधलेले आहेत, त्यांना रजिस्ट्रेशन बंद आहे 2017 पासून. आज त्या बिल्डरांची फाशी घ्यायची वेळ आलेली आहे. 6,500 करोड रुपये तुमच्या विकासासाठी देतो, ही काळ्या दगडावरची रेष आहे. तो दगडच सापडत नाहीये, तो दगड कुठे हरवलाय, तो दगड शोधतोय. ज्यांनी ज्यांनी 27 गावांची फसवणूक केलेली आहे आणि आजपर्यंत त्यांना लटकवून ठेवलेलं आहे, त्यांना हा इशारा आहे. कर्मचाऱ्यांना तुम्ही परमनंट करत नाही तोपर्यंत आम्ही आवाज उठवत राहणार. टँकरनी पाणी तिथून भरभरून टँकर तिथून पाण्याचे, पिण्याचं पाणी तिथून सप्लायर होतोय. लोकांच्या नळाला पाणी भेटत नाहीये आणि मग टँकरवाल्यांना पाणी कसं भेटतंय? आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका मराठी शाळा बंद करण्याच्या मार्गावरती आहे. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाने त्या ठिकाणी शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे, बाजार. तीच प्रॉपर्टी प्रभाकर देसाई यांनी ती विकायला काढलेली आहे. खासदार साहेबांनी काही ते 590 करोडची घोषणा केलेली आहे. ज्यावेळेस अस्तित्वात येईल त्यावेळेस बघूया, परंतु आजच्या डेटला पाण्याची व्यवस्था एकदम ढिसाळ आहे. शिरडोन, कोळेगाव, खोनी या ठिकाणी मोठमोठे म्हाडाचे प्रपोजल तुम्ही आणू शकता. कलेक्टर लँडमध्ये, गुरचरण लँडमध्ये तुम्ही ते आरक्षण उठवून तिथे ते मोठमोठे प्रपोजल तुम्ही उभे करू शकता. मग एक युनिव्हर्सिटी, एक हॉस्पिटल का उभं करू शकत नाही तुम्ही? ई वाडामधून 900 करोड रुपये टॅक्स वसूल झाली साहेब, 900 करोड रुपये. म्हणजे 10 पटीने जो टॅक्स वसूल केलेला आहे तो परत देणार का आमचा?
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण सत्तागावमधील आजदे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणचे स्थानिक भूमिपुत्र सत्यवान बळीराम म्हात्रे आपल्या समवेत आहेत, कारण त्यांनी कालच बॅनर लावलेलं आहे की आता आमचं ठरलंय. आता नेमकं काय ठरलंय? कारण 27 गावाचा जिझिया कर, त्याची धापट आकारणी आणि जे काही सदनिकाधारक असतील किंवा स्थानिक भूमिपुत्र यांचे घरं असतील यांना टॅक्सच्या अनुषंगाने भरपूरसा मोठा राक्षसी टॅक्स त्यांना लावलेला आहे. त्यावेळी नेते मंडळी गेली होती कुठे, हे प्रश्न त्यांनी विचारले आहेत. त्या संदर्भामध्ये आपण सत्यवानजीला प्रश्न विचारू. सत्यवानजी सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, तुमचं नेमकं काय ठरलंय? हे जे काय बॅनरबाजी आपण केलात, तुमचं खरंच कौतुकास्पद कामगिरी आहे. कारण आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू होते, कारण दिवाळीनंतर विधानसभेची निवडणुका, नंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. गेली 4 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेवरती प्रशासक नेमलेला आहे आणि प्रशासक असून सुद्धा स्थानिक कल्याण डोंबिवलीकरांना नाहक त्रास सहन करावा लागतो. मग तुमचं नेमकं काय ठरलंय, काय नियोजन आहे? हे बॅनरबाजी केलात, बॅनरबाजीनं स्थानिक जे काही विविध पक्षातील लोकप्रतिनिधी असतील त्यांची झोप उडवलात, नेमकं काय ठरलंय?
ठरलं म्हटल्यापेक्षा एवढं मात्र नक्की आहे की आज तुम्ही आपण इथे आलात, तुमचं स्वागत आहे कांबळे साहेब. कारण मी काल जो बॅनर लावलेला आहे तो बॅनर यासाठी लावलेला आहे की ज्यावेळेस या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने 27 गावातील जनतेवरती जिजिया कर, पठाणी कर 10 पटीने, महानगरपालिकेच्या एका ठिकाणी 10 रुपये टॅक्स आहे तर आम्हाला 100 रुपये टॅक्स आहे. 10 बाय 20च्या एका गायाला 73 लाख रुपयाचं टॅक्स जो आहे एवढा दिलेला आहे. एवढं दिलेलं असताना त्या भूमिपुत्राच्या ला जप्तीची नोटीस लावली गेली, जप्तीच्या नोटीसी लावल्या गेल्या, लोक न्यायालयात त्यांना बोलवलं गेलं, त्यांच्यावरती केसेस दाखल झाल्या. मग एवढं सगळं होत असताना लोकप्रतिनिधी कुठे होते?
सर, महत्वाचं म्हणजे ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही स्मार्ट सिटी होऊ पाहत आहे, परंतु आता तुम्ही म्हटलात की 10 पट कर आकारला गेलेला आहे. मग 10 पट कर आकारल्यानंतर, जे पठाणी कर आकारल्यानंतर तुम्हाला ती महापालिका नागरी सुविधा पुरवते ना?
नाही, फक्त महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी फिरते, बाकी काहीही सुविधा नाही, शून्य. रस्ते म्हणा साहेब तुम्ही, तर रस्त्यावरती मी मागच्या वेळेस सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आलेले होते MIDCमध्ये उद्घाटन करण्यासाठी रस्त्याच्या, आणि त्याच्या आधी 4 वर्ष आम्ही त्याच रस्त्यावरती रोज धुळीची पावडर लावत होतो तोंडाला. मग मुख्यमंत्री महोदयांना खुश करण्यासाठी महानगरपालिकेच्या लोकांनी पॅचवर्क चालू केलं होतं. ते पॅचवर्क मी हातात घेतलेलं होतं डांबर, ते डांबर नसून कलर मिक्स केलेलं फक्त खडी होती, ते हातालाही माझ्या चिटकत नव्हती. तीही बातमी खूप व्हायरल झालेली होती. म्हणजे एवढा भ्रष्टाचार जो आहे महानगरपालिकेचा चालू आहे, सुविधा शून्य, स्मार्ट सिटी. मी 2015ला जाईन की ज्यावेळेस सन्माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रीमियर ग्राउंडवरती आलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही आमच्या उमेदवारांना निवडून आणा, मी तुमची स्मार्ट सिटी बनवतो आणि तुमची स्वतंत्र नगरपालिका बनवतो. ही काळ्या दगडावरची रेष आहे, हे त्यावेळेस ते म्हटलेले होते सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, माजी मुख्यमंत्री साहेब आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब. तो दगड मला शोधतोय मी, गेली 9 वर्ष झाले तो दगड शोधतोय, पण तो दगडच सापडत नाहीये.
सत्यवान म्हात्रेजी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुदगुडल्या शिवाय राहणार नाही. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिक्षणाचे पुन्हा 3 13 12.5 झाले, काय सांगाल?
3 तेरा 13.5 असं झालं साहेब की 2015 पर्यंत ग्रामपंचायत जिल्हा परिषद प्रमाणे शिक्षण इथे चांगल्या प्रकारे चालू होतं. परंतु जसं या लोकांनी 27 गावं या महानगरपालिकेने घेतली तसं या शिक्षणाचा पुरा बोजवारा झालेला आहे. शाहू फुले आंबेडकर या लोकांनी, शाहू महाराज, त्यांना सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले या लोकांनी शिक्षण सर्वसामान्य भेटावं, शिकावं, शिकेल तो टिकेल. कारण अंधश्रद्धेमध्ये अडकलेला जो समाज होता त्या समाजाला सुज्ञान करण्यासाठी या लोकांनी शिक्षणाचा पाया रचला, मराठी शिक्षणाचा मराठी शाळा सुरू केल्या. काळ बदलत गेला, वेळ बदलत गेली, मराठी शाळा मोठ्या होत गेल्या, परंतु आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका मराठी शाळा बंद करण्याच्या मार्गावरती आहे. उदाहरण घ्यायचं तर पेंढारकर कॉलेज, डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला MIDC ने स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी 1962ला इंडस्ट्री डेव्हलपमेंटसाठी ॲक्वायर केल्या आणि स्थानिक भूमिपुत्रांना शिक्षण चांगलं भेटावं, मोफत भेटावं म्हणून डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला 4 एकर जमीन नाममात्र वर्षाला 1 रुपये भाडे तत्वावरती दिली. परंतु आज त्याच डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाने त्या ठिकाणी शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे. बाजार 14 जून पासून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. का करत आहोत की त्या ठिकाणी तीच प्रॉपर्टी प्रभाकर देसाई यांनी ती विकायला काढलेली आहे, त्यांनी ती विकायला काढलेली आहे तीच संस्था. का तर तिथे 350-400 रुपये फी होते, परंतु तीच फी त्या ठिकाणी 8,500 21,000 अशी फी घेतली जाते. पुन्हा त्या संस्थेला सिस्टर निवेदितेसाठी शाळेसाठी मराठी शाळा म्हणून ती दिलेली होती डोंबिवली शिक्षण प्रसारणाला, ती शाळा आज इंग्लिश मीडियम करून ठेवलेली आहे. यांना परवानगी देतो कोण? इंग्लिश मीडियम करण्यासाठी यांना NOC देतो कोण? सर्वप्रथम हे प्रशासन आहे ना, प्रशासन, हे प्रशासन कारणीभूत आहे. यांना शिक्षणाची काही पडलेली नाहीये. स्थानिक लोकांकडून फक्त शिक्षणाचा कर घ्यायचा, कर घेऊन शिक्षण शून्य देत आहेत आणि प्रायव्हेट शिक्षण जे आहे त्या लोकांनी कुठे वर्षाला 1 लाख फी, कुठे 60,000 फी, कुठे 20,000 फी, कुठे 30,000 फी, म्हणजे शिक्षणाचा अक्षरशः कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये बाजार मांडलेला आहे.
शिक्षणाचा बाजार उडलेला आहे, शिक्षणाचा बोजवारा उडलेला आहे असं सत्यवानजी म्हात्रे म्हणतायत. सर, शिक्षणासोबत पाण्याची समस्या, पाणी हे जीवन आहे, जल आहे तो कल आहे, न तो आदमी का जीवन फेल आहे, हे साहजिकच आहे. पण कल्याण डोंबिवली महापालिकेत पाण्याची समस्या, पाणी भेटेल तुम्हाला प्यायला?
साहेब, पाण्याची समस्या तुम्ही बोललात. आता मी जस्ट रामचंद्र टॉकीचे ते जलकुंभ आहे तिथून निघालो आणि तिथे बघतो तर टँकरनी पाणी तिथून भरभरून टँकर तिथून पाण्याचे, पिण्याचं पाणी तिथून सप्लायर होतोय. लोकांच्या नळाला पाणी भेटत नाहीये आणि मग टँकरवाल्यांना पाणी कसं भेटतंय? माझा प्रश्न आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला. लोकांच्या घरांना नळाला पाणी येत नाहीये, मग टँकरवाल्यांना पाणी तुम्ही का सप्लाय, कसं सप्लायर करता? याची देखील सन्माननीय आयुक्त साहेब आपण याची देखील एक चौकशी करावी असं या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. आणि पाण्याची व्यवस्था जी आहे, आता कालच काही कार्यकर्ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत गेले होते आणि आज जर आम्हाला पाणी भेटलं नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या गेटला कुलप लावू अशी त्यांनी धमकी देऊन आलेली आहेत.
राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून केंद्राकडनं अमृत पेयजल योजना आली होती, पण अमृत पेयजल योजना या कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटीमध्ये पूर्णत्वास आलेली आहे. तर ह्या संदर्भात मी अनेकाच्या बातम्या लावल्या, डोंगरावरती पाणी चढेल असं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण साहेब डोंगरावरती पाणी चढले का?
साहेब आता न बोललेलं बरं या विषयावरती. घोषणा करायला काय आहे, तोंड फुकटचं आहे. मी स्पष्ट म्हणतो तोंड फुकटचं आहे. काही ठिकाणी पाणी डोंगरावरती काय साहेब, खाली ग्राउंड लेवलला पाणी पोचत नाहीये लोकांना, तो डोंगरावरची तर बातच वेगळी आहे. अमृत योजना, पंतप्रधान अमृत योजना जी पाण्याची व्यवस्था आहे, काल मी बातमी बघितली, खासदार साहेबांनी काही ते 590 करोडची घोषणा केलेली आहे. ज्यावेळेस अस्तित्वात येईल त्यावेळेस बघूया, परंतु आजच्या डेटला पाण्याची व्यवस्था एकदम ढिसाळ आहे. MIDC पाणी देत नाही, 2 महिने देते, तिसऱ्या महिन्याला लगेच काही ना काही करून ते पाणी स्टॉप करतं. आणि ह्या पाण्याचा पूर्णपणे 27 गावात आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत फक्त बोजवारा उडलेला आहे. धनाढ्य बिल्डरांना मोठमोठे कनेक्शन दिले जातात पाण्याचे, परंतु स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनीमधून जी पाण्याची लाईन जाते त्या स्थानिक भूमिपुत्राला पाणी भेटत नाहीये. मोठी शोकांतिका आहे. आरक्षण त्याच्या जमिनीत होतं, परंतु त्या आरक्षणमध्ये जी सुविधा होते त्या सुविधेचा उपभोग त्या भूमिपुत्राला घेता येत नाहीये. ही मोठी शोकांतिका आहे.
सरांनी शोकांतिका व्यक्त केली शासनाविरोधामध्ये, केंद्र शासनाविरोधामध्ये, कल्याण डोंबिवली महापालिकेच्या स्मार्ट सिटी विरोधामध्ये, आयुक्त विरोधामध्ये. परंतु सर ही झाले पाण्याची समस्या, आरोग्याची समस्या भेडसावते का तुमच्या 27 गावातल्या कर्मचाऱ्यांना, स्थानिक धारकांना किंवा इतर लोकांना?
साहेब मुंबई बाजूलाच आहे, मुंबई महानगरपालिका, त्यानंतर ठाणे महानगरपालिका, इथून सिव्हिल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक कळव्याला हॉस्पिटल आहे, इथून तिथे न्यावं लागतं. आज एवढी वर्ष झाले खुर्ची गरम करताय तिथले सत्ताधारी नेते मंडळी, परंतु त्या धर्तीवरती त्या उपाययोजना त्या धर्तीवरती इथे एकही तसं हॉस्पिटल निर्माण केलेलं नाहीये. तुम्ही सावित्रीबाई फुले वेस्टला हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही आतमध्ये गेटमध्ये एंट्री केली, ही मोठी लाईन लागलेली असते, एक डॉक्टर एका रोगासाठी, आणि एवढ्या मोठ्या ईस्ट वेस्ट मध्ये एकच हॉस्पिटल. या ठिकाणी आजदे गावात एक प्राथमिक केंद्र होतं, उपकेंद्र होतं, ते ज्यावेळेस महानगरपालिकेने हे 27 गावं घेतली, ते उपकेंद्र कुठे नेलं? मुरबाड रोडला, 10 गावला ते नेऊन ठेवलं. मग तिथे लोक आजारी पडतात, इथे लोक आजारी पडत नाही. मी स्थानिक जे कोण लोकप्रतिनिधी असतील आता तरी डोळे उघडा आणि एक मोठं सुसज्ज असं हॉस्पिटलची निर्मिती करा. शिरढोण, कोळेगाव या ठिकाणी मोठमोठे खोनी, या ठिकाणी मोठमोठे याच्या म्हाडाचे प्रपोजल तुम्ही आणू शकता. कलेक्टर लाईन मध्ये, गुरचरण लाईन मध्ये तुम्ही ते आरक्षण उठवून तिथे ते मोठमोठे प्रपोजल तुम्ही उभे करू शकता. मग एक युनिव्हर्सिटी, एक हॉस्पिटल का उभं करू शकत नाही तुम्ही? त्याची गरज नाही का वाटत तुम्हाला? ती मूलभूत गरज नाही का वाटत स्थानिक भूमिपुत्रांची आणि स्थानिक जनतेची? ही गरज आहे काळाची आणि याच्यावरती देखील या लोकांनी अभ्यास केला पाहिजे. म्हणून मी तो बॅनर लावलेला आहे, आगे आगे देखो होता है क्या. आणि जर हे प्रश्न जर या लोकांना जर भेडसावत असतील तर त्यांनी लोकांसमोर यावं आणि या प्रश्नाची उत्तरं द्यावं की तुमच्या घराला नोटीस लागली तेव्हा मी आलेलो होतो, हे उत्तर त्यांच्याकडे असलं पाहिजे. कोण आलं होतं लोकप्रतिनिधी, त्यांनी तिथं उत्तर द्यावं. म्हणून मी आता जास्त काय बोलणार नाही साहेब. ज्यावेळेस वेळ पडेल ना त्यावेळेस प्रत्येक उमेदवाराला बरोबर 10-10 15-15 रुमाल ठेवावे लागणार आहे. एवढा घाम या लोकांना फोडणार आहे मी.
हे सत्यवान म्हात्रे जे सत्य नेहमी बोलतात, जे पोटात आहे ते ओटात आहे. हे सत्यवान म्हात्रे म्हणतायत की 10-10 12-12 रुमाल खिशात ठेवावं लागतील, त्यांना घाम फोडणार आहे. पण जे काय ठरलंय ते आता सांगतील साहेब. पण सर दुसरा एक प्रश्न असा महत्वाचा आहे, 27 गावातले जे कर्मचारी, 499 कर्मचारी अद्याप ते कायमस्वरूपी नाहीत, त्यामधले अनेक काही रिटायर झाले, कोणी एक्सपायर झाले. साहेब एक्सपायर झाले त्यांच्या घरी अंत्यविधीला पैसा सुद्धा नव्हता आणि कोणी लोकप्रतिनिधी सुद्धा गेला नव्हता. परंतु ह्या 27 गावातल्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन त्यांचा अंत्यविधी केला, त्यांना काही काही आर्थिक मदत केली. परंतु ह्या 27 गावातले कर्मचारी सर्वात मोठा हिरो, कालचीच हेडलाईन आहे की साफसफाई कर्मचारी हा सर्वात मोठा हिरो आहे, नेता आहे. परंतु आता त्या 27 गावातल्या कर्मचाऱ्याला परमनंट कधी करणार आहात?
शासनाला विचारा.
शासनाला माझी विनंती आहे की ज्यावेळेस मागच्या वेळेस खासदारकीचे इलेक्शन होतं, मी थोडं मागे जातो साहेब, त्यावेळेस सन्माननीय खासदार साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की तुम्हाला इलेक्शन झालं की आम्ही तुम्हाला परमनंट करू. तसं खासदार साहेबांनी फॉलोअप पण घेतलेला होता. आणि ज्यावेळेस कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं महानगरपालिकेवरती, त्यावेळेस खासदार साहेब 2 दिवस आले तिथे सतत. मी त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कारण असा जागृत नेता होणार नाही. कारण खासदार साहेब 2 वेळा येतात, त्यांनी वर्षा बंगल्यावरती मिटिंग देखील लावून दिली मुख्यमंत्र्यांबरोबर कर्मचाऱ्यांची. शोकांतिका एवढी आहे की मीटिंग झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचं अजूनही अधांतरित आहे, कारण त्यांचा जो GR पाहिजे तो GR अजून निघालेला नाहीये. साहेब, लोक कोरोनामध्ये हेच कर्मचारी देवदूत म्हणून लोकांची सेवा करत होते, देवदूत म्हणून लोकांची सेवा करत होते आणि त्यांच्या हातात मानधन किती भेटत होतं? 14,000, 15,000. आणि तोच परमनंट महानगरपालिकेचा कर्मचारी 80,000, 90,000, साफसफाई करणारा कर्मचारी 80 आणि 90,000 पगार घेत आहे. जे लोक कोरोनामध्ये मेले साहेब, त्यांचा अंत्यविधी करायला त्यांच्याकडे पैसे नव्हते. कधी या प्रशासनाला जाग येईल आणि कधीही पिळवणूक 27 गावातल्या जनतेची थांबणार आहे? प्रशासनाला विनंती आहे की काहीतरी ठोस भूमिका घ्या आणि आमची तोंड बंद कशी होतील, म्हणजे आम्ही आवाज उठवणार नाही तुमच्या विरोधात. आणि जोपर्यंत तुम्ही या आमच्या प्रश्नांची उत्तरं देत नाही आणि या कर्मचाऱ्यांना तुम्ही परमनंट करत नाही, तोपर्यंत आम्ही आवाज उठवत राहणार. तुम्ही मीटिंग घेतली, लेटर काढलं, पण त्याचा अध्यादेश जो GR असतो तो GR अजूनपर्यंत साहेब निघाला नाहीये. तो GR पण काढा आणि आमची सुटका करा, कर्मचाऱ्यांची सुटका करा. आणि जे मयत झालेले आहेत त्यांच्या घरच्यांना, वारसांना पेन्शन, त्यांची जी काही फंड सर्व्हिस असेल, एवढी वर्ष सर्व्हिस केली ते देखील त्यांना द्या. आणि जे रिटायर झाल्यात त्या रिटायर झालेल्या जे काही कर्मचारी आहेत त्यांना देखील महानगरपालिकेच्या नियमानुसार पेन्शन चालू करा आणि त्यांचं फंड सर्व्हिस देखील रिलीज करा.
खूप महत्वाची घोषणा केली साहेबांनी आणि सन्मान्य खासदार साहेबांना सुद्धा त्यांनी विनंती केलेली आहे की स्थानिक खासदार हे कार्यसम्राट आहेतच, त्यांनी जाणीव करून दिली आणि 27 गावातल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देतील, पण वेळ आहे. ऍक्च्युली सर, दुसरा प्रश्न असा माझा आहे की स्थानिक भूमिपुत्रांना स्वतः जागा जमीन आहेत, 1 एकर नाही 10-10 एकर जमीन आहेत, परंतु त्या 10 एकर जमिनीमध्ये कल्याण डोंबिवली महापालिका असेल किंवा MMRDA असेल, ती प्लॅन देत नाही. म्हणून नाईलाजास्तव स्थानिक भूमिपुत्रांना अनधिकृत बांधकाम करावं लागतं आणि ते अनधिकृत बांधकाम करून सुद्धा त्या सदनिका करावं लागतात, धारकांना रजिस्ट्रेशन भेटत नाही. त्यावरती काय सांगाल?
साहेब, या ठिकाणी ग्रामपंचायत असताना 2015 पर्यंत ग्रामपंचायत परमिशन प्रमाणे लोकांनी आपापल्या उदरनिर्वाहासाठी काही बिल्डिंग बनवल्या, परंतु या ठिकाणी जर बघितले तर आजूबाजूला मोठमोठे गृहसंकुल उभे राहत आहेत, धनाढ्य बिल्डर कुबेरासारखे उभे आहेत की त्या कुबेरासारख्या बिल्डरांना पाण्याचं कनेक्शन 6-6 इंच 1200-1200 mm ची लाईन दिली जाते, सेपरेट ट्रान्सफॉर्मर दिला जातो, सगळ्या सोयी सुविधा त्यांना पुरवल्या जातात, त्यांचा प्लॅन देखील पास केला जातो. त्या एक बिल्डिंगचा प्लॅन घेऊन आणखी किती बिल्डिंग बनवतात ते त्यांचं त्यांना माहिती, म्हणजे त्याच्यावरती जायचं नाही. त्यांना परमिशन भेटते, परंतु स्थानिक भूमिपुत्रांनी ज्या आपल्या उदरनिर्वाहासाठी ज्या बिल्डिंग बनवल्या, आपलं सोनं गहाण ठेवून लोन कर्ज काढून त्या लोकांनी त्या बिल्डिंग बनवल्या, साहेब त्या बिल्डिंगला ना परमिशन दिली जात, त्या बिल्डिंगला ना परमिशन दिली जात आणि त्या बिल्डिंगला परमिशन त्याच्यामुळे ते अनधिकृत बांधल्या त्यांनी, बांधल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन होत नाही. ग्रामपंचायतचे परमिशन घेऊन बांधलेले आहेत साहेब, असं अनधिकृत नाही, ग्रामपंचायतच्या परमिशन घेऊन बांधलेले आहेत, त्यांना रजिस्ट्रेशन बंद आहे 2017 पासून. आज त्या बिल्डरांची फाशी घ्यायची वेळ आलेली आहे, त्यांना फास घ्यायची वेळ आलेली आहे, सुसाईड करण्याची वेळ आली का तर डोक्यावरती कर्ज एवढं झालेलं आहे की ते कर्ज फेडू शकत नाहीये. म्हणून शासनाला विनंती आहे, जसं इतर ठिकाणी देखील अनधिकृत बांधकाम होतच आहेत, असं एक कोणी असा दूध का धुला हुआ कोई नाहीये, सगळीकडे अनधिकृत बांधकाम होत आहेत, मग तिथे रजिस्ट्रेशन होतात, मग 27 गावातले रजिस्ट्रेशन बंद का? माझा प्रश्न आहे.
पण या अगोदर स्थानिक जे काही सध्या गावातले भूमिपुत्र आहेत, लोकनेते आहेत, मला वाटतं महेशभाई पाटलांनी, महेश गायकवाडांनी किंवा इतर काही अर्जुनभाई पाटलांनी पाठपुरावा केला होता, बंडू पाटलांनी वगैरे वगैरे, की सध्या गावातले जे काही संधिकारक आहेत त्यांचा टॅक्स लावून देण्यासाठी, परंतु टॅक्स आणखी अद्याप अंमलात आला नाही असं मला वाटतं तुम्ही बोलल्यावरून. परंतु सत्यवान म्हात्रे यांनी जे बॅनर लावलेलं आहे की आमचं ठरलंय, सर काय ठरलंय नेमकं, हे कुणाला प्रश्न आहे? म्हणजे स्थानिक भूमिपुत्र असून स्थानिकांनाच उद्देशून बोलताय, काय सांगाल?
ज्यांनी ज्यांनी 27 गावांची फसवणूक केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी 27 गावांची फसवणूक केलेली आहे आणि आजपर्यंत त्यांना लटकवत ठेवलेलं आहे, त्यांना हा इशारा आहे.
पण सर मला आठवतंय प्रीमियर मैदानावरती सन्माननीय त्या काळचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तुम्हाला 70 गावाला कल्याण डोंबिवली महापालिका ही स्मार्ट सिटी करून आणतो, ही काळ्या दगडावरती रेख आहे. मला असं वाटतं तुम्ही दगड तो शोधताय, सापडत नाही, कुठे?
तो दगडच शोधायचा प्रयत्न चालू आहे. 27 गावांची ज्यावेळेस महानगरपालिका झाली साहेब, पहिली सभा त्या ठिकाणी लागली गेली प्रीमियर मैदानावरती. त्या मैदानावरती सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती की तुम्ही आमच्या पॅनलचे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करा, मी तुमची स्वतंत्र नगरपालिका करून देतो, स्मार्ट सिटी करून देतो, 6,500 करोड रुपये तुमच्या विकासासाठी देतो. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आज 2015 पासून आज 9 वर्ष झाले, तो दगडच सापडत नाहीये. तो दगड कुठे हरवलाय, तो दगड शोधतोय. साहेब, बस करा आता हे आश्वासन देण्याचं, प्रॅक्टिकल मध्ये या आणि आमची सुटका करा. मी कोणावरती आरोप करतो अशातला भाग नाहीये, तो दगड पण सापडत नाहीये, परंतु लोकांची जी अवस्था झालेली आहे यातली इथली की स्वतंत्र नगरपालिका करतो, स्मार्ट सिटी करतो, 6,500 करोड रुपये देतो, ते कुठलाही एकही शब्द सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पूर्ण केलेला नाहीये. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय.
हे होते सत्यवानजी म्हात्रे. यांनी जे पोटात आहे ते त्यांच्यात ओटात आहे आणि सत्य बोलण्याचं काम ते नेहमी करतात. आणि सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून जे त्यांचं काही ठरलंय त्या बॅनरबाजीच्या उद्देशातून त्यांची प्रतिक्रिया घेतली. त्यांनी आताच मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शब्दाचा तो काळ्या दगडावरचा रेख, काळ्या दगडावर रेख दिली होती आणि 6,500 कोटी दिले होते, त्याचा शोध ते घेत आहेत. आणि जे काही कल्याण डोंबिवली महापालिकेचे ज्या सन्माननीय आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम आहेत, त्यांना त्यांनी इशारा दिलेला आहे की शिक्षणाचे लठ्ठर बाहेर पडलेले आहेत, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण तो जो प्राशन करेल हे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे बाबासाहेब म्हटले होते. परंतु आता सर्वसामान्य लोकांना शिक्षण हे खूप महागडं झालंय आणि ते दरवाजे बंद झालेले आहेत. आणि यांनी जे काही स्थानिक भूमिपुत्र आहेत, स्थानिक भूमिपुत्राला गळफास घेण्याची वेळ आली आहे. आता तरी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, स्थानिक भूमिपुत्रासारखं न्याय द्या. स्थानिक भूमिपुत्रांना पाणी सुद्धा पिण्यासाठी नाहीये. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आपण हजारो कोटी रुपये खर्च करून केंद्राची अमृत पेयजल योजना आणली, पण ती पेयजल योजना ह्या ठिकाणी यांना पाणी भेटत नाही, म्हणजे इथं अंमलात आलेली नाही असं त्यांचं मत आहे. परंतु आता यांचं काय ठरलंय यांनी आपल्याला उत्तर दिलेलं नाही. काय सांगा, काय?
येत्या निवडणुकीमध्ये आमचं ठरलंय ते मी आता एवढंच ओपन करणार नाहीये, परंतु एवढं मात्र नक्की साहेब की ज्यांनी ज्यांनी त्रास दिलेला आहे ना त्यांना फिरणं मुश्किल होऊन जाणार आहे. त्यांचं फिरणं मुश्किल मी नाही करणार, आम जनता करणार आहे.
पण नेमकं हे उद्देश कुणाला हा म्हणजे म्हणजे तुम्ही बोलताय नेमकं ठरलंय काय, पण हा बोलता बोलता कुणाला?
आज एवढी वर्ष झाली स्थानिक लोकप्रतिनिधी कोणी आमदार होतोय, कोणी खासदार होतोय, कोणी नगरसेवक होतोय, कोणी काय काय होतोय, कोणी मंत्री होतोय, कोणी काय होतोय, परंतु आजपर्यंत 27 गावांसाठी, स्थानिक भूमिपुत्रांसाठी, इथे लोक ज्यांनी लोकांनी घरं घेतलेली आहेत त्यांच्यासाठी काय केलं? चौकात उभं राहून त्यांनी सांगावं की आम्ही हे तुमच्यासाठी केलेलं आहे.
चौकात उभं राहून सांगावं की 10 पटीने जो 900 करोड, साहेब, महत्वाचा मुद्दा राहिला की ई वार्डातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका एवढी मोठी आहे, कुठून पलावापासून डोंबिवली मोठागाव रेतीबंदर पासून टिटवाळापर्यंत, इथपर्यंत एवढी मोठी महानगरपालिका आहे. या सगळ्या वार्डामध्ये ई वार्डामधून 900 करोड रुपये टॅक्स वसूल झाली साहेब, 900 करोड रुपये 10 पटीने टॅक्स वसूल केलेला आहे. म्हणजे 10 पटीने जो टॅक्स वसूल केलेला आहे तो परत देणार का आमचा? तो परत देणार का?
10 पटीनं टॅक्स वसूल केलाय तो त्यांना परत मिळणार का? प्रश्न काय विचारताय की आम्हाला ज्या नागरिक सुविधा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, त्या तरी कल्याण डोंबिवली महापालिकेनं द्यावं, ही त्यांचा प्रामाणिक प्रश्न आपल्या सिद्धेश्वर न्यूजच्या माध्यमातून ते सन्मान्य आयुक्त असतील, सन्मान्य खासदार असतील, सन्माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, त्यांना ते विचारत आहेत. पण आता यांचं काय ठरलंय की नेमकं गुऱ्हाळ हे आपल्या निवडणुका जवळ आल्यानंतर या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला स्वतः प्रश्न बोलवतील आणि त्याची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. सर, आपण वेळात वेळ काढून सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधला त्याबद्दल धन्यवाद. दर्शक बांधवांनो, आपल्या चॅनलच्या बातम्या आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.